आणि आता बातमी आहे Nashik मधून. होळीच्या दिवशी झालेल्या हत्येप्रकरणी 2 प्रमुख संशयित ताब्यात आहेत. जुन्या भांडणाची कुरापत काढून तरुणाची हत्या करण्यात आली. हत्येनंतर अवघ्या काही तासात संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. होळीच्या दिवशी Nashikच्या अंबड परिसरात झालेल्या हत्येप्रकरणी 2 प्रमुख संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जुन्या भांडणाचा कुरापत काढून होळीच्या दिवशी Nashikच्या अंबड परिसरात सुमित देवरे या 20 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली होती. अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे या 2 संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे, ताब्यात घेतलाय.
अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.